अवैध रेती तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टरवर वन विभागाची कारवाई. भद्रावती वन विभागाने मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अवैध रेती तस्करी करणाऱ्या एका ट्रॅक्टरवर धडक कारवाई करत रेतीसकट ट्रॅक्टर जप्त केला आहे. ही कारवाई दिनांक 26 ऑक्टोबर रोजी सकाळी 7च्या सुमारास मासळ नियत क्षेत्रातील एका नाल्यात करण्यात आली. MH 33 F 2038 या क्रमांकाचा ट्रॅक्टर नाल्यातून अवैधपणे रेती उत्खनन करून वाहतूक करत असल्याची माहिती वनविभागाला मिळताच वनविभागाचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. तपासणी दरम्यान ट्रॅक्टर मालकाकडे संबंधित रेती वाहतुकीसंबंधी कोणतेही कागदपत्र उपलब्ध नसल्याचे आढळून आले. त्यानंतर सदर ट्रॅक्टरवर जप्तीची कारवाई करण्यात आली. सदर ट्रॅक्टर हा रुपेश उरकुडे, राहणार भद्रावती यांच्या मालकीचा असल्याचे समजते. ही कारवाई वनपरिक्षेत्र अधिकारी किरण धानकुटे यांच्या मार्गदर्शनाखाली VR Thackeray आणि कुमारी SR Kulmethe यांनी संयुक्तरित्या केली. वनविभागाच्या या कारवाईमुळे परिसरातील अवैध रेती तस्करांमध्ये एकच खळबळ उडाली असून पुढील तपास वनविभागाद्वारे सुरू आहे.